जय भीम, नमो buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar आणि त्यांच्या सहकारी यांच्या सोबत raigad येथील छत्रपती shivaji maharaj यांच्या समाधी स्थळी गेले असता काही विशिष्ट जातीतील लोकांनी babasaheb ambedkar यांना मारण्यासाठी ते ते धावून गेले आणि अक्षरशः ती रात्र बाबासाहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जागून काढली. काय आहे पूर्ण प्रकरण हे जाणून घेण्यासाठी आमचा व्हिडिओ हा पूर्ण बघा. विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांनी जनतेला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा अनमोल संदेश दिला. चवदार तळ्याचा सत्याग्रह यशस्वीरित्या पार पाडल्यानंतर babasaheb ambedkar आणि त्यांचे निष्ठावंत सहकारी रायगडला गेले. महात्मा फुले यांनी प्रथमतः shivaji maharaj यांची समाधी शोधून काढली होती, त्यांच्यावरती पोवाडा लिहिला होता आणि जगामध्ये प्रथमतः शिवजयंती सुरू करण्याचे श्रेय हे महात्मा ज्योतिबा फुले यांचे आहे आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना dr ambedkar हे गुरु मानायचे. महाड येथील सत्याग्रह यशस्वीरित्या पार पाडल्यानंतर babasaheb ambedkar आणि त्यांचे सहकारी रायगडला गेले. रायगडला babasaheb ambedkar गेले आणि येथे मनुवादी लोकांनी एकच दवंडी पेटवली की बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती shivaji maharaj यांची समाधी पाटवलेली आहे. याचा राग लोकांना आला आणि babasaheb ambedkar यांना मारण्याच्या उद्देशाने लोक हातामध्ये कुऱ्हाड आणि काट्या घेऊन गेले. babasaheb ambedkar यांना मारण्यासाठी हे लोक येणार आहेत याची पूर्वकल्पना babasaheb ambedkar यांच्या सहकार्यांना कळाली होती. babasaheb ambedkar यांच्या सुरक्षतेची जबाबदारी काही लोकांवरती होती. काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून babasaheb ambedkar आणि त्यांचे सहकाऱ्यांनी ती रात्र अक्षरशः जागून काढली, परंतु कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. babasaheb ambedkar यांना मारण्याच्या उद्देशाने जे लोक हातामध्ये हत्यार घेऊन गेले होते ते तिथपर्यंत पोहोचू शकले नाहीत. बहिष्कृत भारतामध्ये या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. बाबासाहेबांना त्यांच्या सुरुवातीच्या काळात खूपच अन्याय अत्याचार सहन करावा लागला होता. त्यांचे सगळे आयुष्य हे संघर्षमय आयुष्य होते. असंख्य संकटांचा सामना करून babasaheb ambedkar यांनी या देशातील लोकांसाठी हक अधिकार मिळवून आणले. महाडचे चवदार तळ्याचा सत्याग्रह यशस्वी केल्यानंतर babasaheb ambedkar यांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रहाला सुरुवात केली. हे आंदोलन बरेच वर्ष चालू होते. राऊंड टेबल कॉन्फरन्समधून dr ambedkar यांनी ज्या मागण्या मागितल्या होत्या त्या सर्वच्या सर्व मागण्या इंग्रज प्रशासनाने मान्य केल्या होत्या.
त्या सर्व मागण्या मान्य झाल्यानंतर दादासाहेब गायकवाड यांना पत्र लिहून डॉक्टर आंबेडकरांनी काळाराम मंदिराचे सत्याग्रह थांबवायला सांगितले. यावरून त्यांचे सहकारी आणि babasaheb ambedkar यांच्यामध्ये काही चर्चा झाली. दादासाहेब गायकवाड यांना या सत्याग्रहामध्ये जेल सुद्धा झाली होती. babasaheb ambedkar यांना देखील मार बसला होता. दादासाहेब गायकवाड बाबासाहेबांना म्हणाले की हे आंदोलन आपण स्थगित का करत आहात? त्यावरती डॉक्टर आंबेडकर यांनी जे उत्तर दिले हे उत्तर पण सर्वांनी समजून घेतले पाहिजे. babasaheb ambedkar यांची चळवळ जर समजून घ्यायची असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी दादासाहेब गायकवाड यांना काय सांगितले हे आपण प्रथमतः समजून घेतले पाहिजे. babasaheb ambedkar भाऊराव गायकवाडांना म्हणाले की भाऊराव, काळाराम मंदिराचा सत्याग्रह मी मंदिरात जाऊन काळारामाची पूजा करण्यासाठी किंवा माझ्या समाजातील लोकांना देवाच्या नादी लावण्यासाठी केलेला नव्हता, तर आपण देखील मनुष्य आहोत. सवर्णांसारखे आम्हाला देखील मंदिरांमध्ये जाण्याचा हक अधिकार आहे समता प्रस्थापित करण्यासाठी. तद्वत आपल्या समाजातील न्यूनगंड संपवण्यासाठी आणि आपल्या समाजातील लोकांना गुलामगिरीची जाणीव करून देण्यासाठी मी ह्या आंदोलनाला सुरुवात केली होती. ह्या आंदोलनाचा जो उद्देश होता तो साध्य झालेला आहे. माझ्या समाजासाठी जे हक अधिकार मी सरकारकडे मागत होतो ते हक अधिकार मला आता मिळालेले आहेत. म्हणून ह्या आंदोलनाची आता मला काहीही गरज नाही. आपला उद्धार, आपला विकास देवाची पूजा करून मंदिरामध्ये जाऊन घंटी वाजवून होणार नाही, तर उच्च शिक्षण घेऊन प्रशासनातील उच्च अधिकाराची जागा जागा मिळवून आणि या देशामध्ये सत्ताधारी शासनकर्ती जमात बनूनच आपल्या समाजाचा उद्धार होणार आहे. आणि म्हणूनच हे काळाराम मंदिराचा सत्याग्रह मी स्थगित करत आहे. माझ्या चळवळीचा उद्देश या समाजाला शिक्षित करणे, अंधश्रद्धा, देवधर्म यांच्यापासून दूर करणे, त्यांना तर्कवादी, विवेकवादी बनवणे. माझ्या समाजातील लोक उच्च अधिकारी झाले पाहिजेत, शासनकर्ते जमात बनले पाहिजेत, तरच त्यांचा खऱ्या अर्थाने विकास आणि उद्धार होऊ शकतो. आणि हेच माझ्या चळवळीचे मुख्य उद्देश आहे. माझा हा लढा सत्ता किंवा संपत्तीसाठी नाही, स्वातंत्र्यासाठी आहे. आम्ही देखील मनुष्य आहेत हे दाखवून देण्यासाठी आहे. शासनकर्ते जमात बनणे हेच आमचे ध्येय आहे. हे सर्वच्या सर्व हक अधिकार मी तुमच्यासाठी मिळवून आणण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. म्हणून तुम्ही तुमच्या घराच्या भिंतीवर लिहा की तुम्ही या देशाचे मालक आहात आणि तुम्ही या देशाचे शासनकर्ते जमात आहात. पुढे डॉक्टर babasaheb ambedkar यांनी त्यांच्या चळवळीला एक नवीन वळण लावले, एक नवीन दिशा दिली. एकोणीसशे पस्तीस साली त्यांनी धर्मांतराची घोषणा केली.
त्या अगोदर झालेल्या निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्वतंत्र मजूर पक्ष हा निवडून आला. बाबासाहेब आंबेडकर मजूर मंत्री झाले. इंग्रज सरकारने बाबासाहेब आंबेडकरांना बऱ्याच खात्याचे मंत्रिपद देऊ केले आणि ह्याच काळामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगारांच्या विकासासाठी अनेक असे कायदे आणले. त्यांचा विकास करण्याच्या उद्देशाने त्यांनी अनेक योजना आणल्यात. याचा फायदा आजही या देशातील नागरिकांना होत आहे. इलेक्ट्रिसिटी ग्रीडची स्थापना बाबासाहेबांनी केली. सर्व नद्या जोडण्याचा प्रकल्प बाबासाहेबांनी आणला. भारताचा खऱ्या अर्थाने औद्योगिकरणाचा पाया बाबासाहेब आंबेडकरांनी मजूर मंत्री असताना केलेला आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ज्याला भारताचे आधुनिक मंदिर असे संबोधले, त्या आधुनिक मंदिर उभारण्याचे कार्य बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मजूर मंत्री पदाच्या काळामध्ये केला. बाबासाहेब आंबेडकरांनी याच कालखंडामध्ये भारताचा आधुनिकीकरण आणि औद्योगिक विकास करण्यामध्ये यशस्वी कामगिरी पार पाडली. बाबासाहेब आंबेडकरांच्या याच विकास कार्याला घाबरून ब्राह्मणवादी लोकांनी बाबासाहेब आंबेडकर यांना या देशाचे प्रधानमंत्री होऊ दिले नाही. आणि या देशातील लोकांची देखील ही चूक आहे की बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांनी निवडून आणले नाही. जर बाबासाहेब आंबेडकर यांना या देशातील नागरिकांनी निवडून आणले असते तर आज भारतामध्ये ज्या काही समस्या भेडसावत आहेत, ज्या काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत, ज्या काही प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले आहेत, मग त्या राष्ट्रीय असो किंवा आंतरराष्ट्रीय असो, त्या उद्भवल्या नसत्या आणि इतका अन्याय अत्याचार या देशामध्ये वाढला नसता. अमेरिका नव्हे तर भारत हा महासत्ताक झाला असता. परंतु याची सर्वस्वी चूक या देशातील नागरिकांची आहे, ब्राह्मणवादी लोकांची आहे की ज्यांनी dr ambedkar यांना या देशाचा प्रधानमंत्री होण्याची संधी दिली नाही. एकोणीसशे छप्पन मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काठमांडू येथे झालेल्या जागतिक बौद्ध परिषदेमध्ये भाषण करताना म्हटले की मी दोन वर्षामध्ये भारताला बौद्धमय केल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेब आंबेडकर यांच्या या भाषणाला ब्राह्मणवादी लोक घाबरले. बाबासाहेब आंबेडकर यांना संपवण्याचे त्यांनी कट कारस्थान रचले, कारण की ब्राह्मणवादी लोकांना हे चांगले माहीत असते की बाबासाहेब आंबेडकर आणखीन काही वर्ष जगले तर या देशाचे प्रधानमंत्री तर नक्कीच झाले असते, त्यासोबतच भारत हा बौद्धमय झाला असता. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो संकल्प आहे बौद्धमय भारत करण्याचा, तो पूर्ण करण्यासाठी आपण अहोरात्र झटले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की मी जो बौद्ध धर्म तुम्हाला दिलेला आहे, हा बौद्ध धर्म समजून घ्या. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशातील नागरिकांना सांगितले होते की दर रविवारी तुम्ही बौद्ध विहारामध्ये जा. आणि म्हणूनच मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर यांनी जो आपल्याला बौद्ध धर्म दिला आहे तो बौद्ध धर्म आपण समजून घेतला पाहिजे, या बौद्ध धर्माची शिकवण जी समजून घेतली पाहिजे. आणि आम्ही देखील आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करत असतो. म्हणून आमच्या चॅनलवरील व्हिडिओज आपण जास्तीत जास्त संख्येने बघा, जेणेकरून हे व्हिडिओज यूट्यूब व्हायरल करेल आणि लोकांना खरा इतिहास कळेल. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.